आसनी शयनी भोजनी परदेश गमनी, नामा म्हणे पाये तुझे द्यावे पांडुरंगा. नामदेवांनी विठ्ठलाच्या पादुका घेऊन राज्याबाहेर देशभ्रमण करत वारकरी संप्रदायाचा झेंडा देशात मिरवला होता. आपला वारकरी संप्रदाय देशात स्थापन केला होता. आता आपल्यासोबत आधुनिक नामदेव आहेत आणि अनिल खेडकर आपल्यासोबत आहेत. खरं तर नामदेवांच्या पायावरती पाय ठेवत हे वारकरी संप्रदायाचा झेंडा परदेशात लावणार आहेत. विठ्ठलाच्या पादुका घेऊन ते आता लंडनला निघाले आहेत. काय संकल्पना आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. अ, खरंच आधुनिक नामदेव म्हणणं थोडं जरा जास्तच अ, होईल. एक आपण साधे विठ्ठलाचे भक्त आहोत आणि ही जी वारी आहे ही आपण साता समुद्रापार घेऊन जाणार आहोत आणि आज त्या वारीची मुहूर्तमेढ रवली गेलेली आहे. तर आज आपण चौदा एप्रिलला अ, पांडुरंगाच्या अ, चरणी पादुकांचं दर्शन करून पूजा करून आता आपण लंडनच्या दिशेने मार्गस्थ होणार आहोत. ही टोटल सत्तर दिवसांचा प्रवास आहे. बावीस देशामधून अ, ही पादुका ही वारी जाणार आहे आणि एकंदरीत एकवीस जून दोन हजार पंचवीसला या पादुका आपल्याला लंडनमध्ये पोहोचणार आहेत. तर खऱ्या अर्थाने जी आपली वारकरी संप्रदायाची सातशे वर्ष जुनी परंपरा आहे ती आता साता समुद्रापार जाणार आहे. तर आपल्याला एक थोडंसं मनामध्ये रुखरुख असते की परदेशामध्ये राहताना आपला पांडुरंग आहे तो कधी परदेशाबाहेर आपल्याला पाहिजे तसा तेवढा अ, पोहोचवता आलेला नाहीये. म्हणजे आपला जो सम संप्रदाय आहे त्याचा जो जागर आहे तो करायची हा एक मार्ग आहे. आणि या दिंडीच्या या ज्या पादुका पंढरपूरला गेल्यानंतर आपल्याला एक भव्य दिव्य असं मंदिर बांधायचं आहे लंडनमध्ये आणि त्याची ही सुरुवात आहे.
साधारण किती दिवस, किती प्रवास, किती किलोमीटरचा प्रवास आहे आणि पुढचे काय काय नियोजन आहे?
आता हा आजपासून प्रवास सुरू झालेला आहे. अ, एकूण बावीस देशामधून अ, या पादुका जाणार आहेत. अ, साधारणतः अठरा हजार किलोमीटरचा प्रवास आहे. तर सत्तर दिवस लागणार आहेत या प्रवासाला. आपण आशिया खंड आणि युरोप या दोन्ही खंडामधून आपण जाणार आहोत आणि नंतर ही वारी युकेच्या लंडन शहरामध्ये जाणार आहे. तर मोठा प्रवास आहे आणि एक अ, नवीन उपक्रम म्हणूया आपण याला की ही जी वारी आपली संत परंपरा आहे ती आपण जरा ग्लोबलाइज करण्याचा हा प्रयत्न आहे.
तिथं विठ्ठलाचं मंदिर आहे
नाही, आता तसं खरं तर पाहायला गेलं तर भारताबाहेर विठ्ठलाचं माझ्या माहितीप्रमाणे दोनच देशामध्ये मंदिर आहे. एक म्हणजे मॉरिशसला आणि छोटंसं एक मंदिर आहे जर्मनीला. आणि भव्य दिव्य असं जर मंदिर म्हणाल तर भारताबाहेर अजून कोणतंही मंदिर नाहीये. तर आमची एक इच्छा आहे पांडुरंगाच्या चरणी की एक मोठं मंदिर इंग्लंडमध्ये व्हावं, जे की युरोपमधील किंवा भारताबाहेरील एक भव्य असं मंदिर हे पांडुरंगाचं भारताबाहेर होईल, जे की प्रत्येक विठ्ठल भक्ताची किंवा मराठी जनमानसाची एक अपेक्षा आहे.
मूर्तीबद्दल मूर्तीबद्दल काय, अ, जी काय आपण विठ्ठलाची मूर्ती आहे ती खरं तर पंढरपुरातनं नेणार आहात का त्याच्याबद्दल काही वेगळी संकल्पना आहे?
आता अ, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मूर्तीसाठी आपण प्रयत्न करतोय की जी विठ्ठलाची पांडुरंगाची मूर्ती आहे तशी हुबेहूब मूर्ती जर आपल्याला करता आली तर मला असं वाटतं तो सगळ्यांसाठी एक अ, आनंदाचा क्षण असेल. तर ज्यांनी आपल्या प्रभू श्रीरामचंद्राची मूर्ती बनवली योगीराज, आपण त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांच्या हातून जर ही मूर्ती बनवली गेली तर मला असं वाटतं ही सगळ्यांसाठी आपल्या एक भाग्याची गोष्ट असेल. आणि पंढरपूरच्या हुबेहूब मूर्तीप्रमाणे आपल्याला मूर्ती बनवायचा हा मानस आहे. अ, जे काले पाषाण आहे, आपल्या पाषाणापासून ही मूर्ती बनवलेली आहे, तसेच आपल्याला त्याच धर्तीवरती मूर्ती बनवायची आपली इच्छा आहे.
बघितलं की आता हा वारकरी संप्रदाय झेंडा आपल्याला बाहेर देशात लंडनला, युकेलाही बघायला मिळणार आहे. Jagdish Dange, news nine Marathi, Pandharpur.